जालन्यातून एक वर्षापूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटला यश. पीडित मुलीसह प्रियकराला नाशिक जिल्ह्यातून घेतलं ताब्यात. जालना येथील अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटची कारवाई. जालन्यातून एक वर्षापूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात जालना येथील अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटला यश आलंय. पीडित मुलीसह प्रियकराला अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने नाशिक जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. बदनापूर तालुक्यातील हिवरा तांडा येथील एका 14 वर्ष वयाच्या अल्पवयीन मुलीला मागील 6 फेब्रुवारी 2024 रोजी एका अल्पवयीन मुलाने फूस लावून पळून नेले होते. या घटनेला एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा गुन्ह्यातील विधिक संघर्षग्रस्त मुलगा व पीडित मुलगी मिळून न आल्याने सदरील गुन्हा जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडे वर्ग करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने मिळालेल्या तांत्रिक माहितीवरून कारवाई करत विधी संघर्षग्रस्त मुलगा व पीडित मुलीला नाशिक जिल्ह्यातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेतले. या दोघांना ताब्यात घेऊन पोलीस पथक जालन्यात दाखल झाले असून दोघांना चंदनझिरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. दिनांक 6/2/2024 रोजी यातील हिवरा तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे राहणारी फिर्यादीबाई यांची 14 वर्ष वयाची अल्पवयीन नात हिला दिनांक 6/2/2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास विधी संघर्षग्रस्त बालक वय 17 वर्ष 8 महिने 12 दिवस याने फूस लावून पळून नेले वगैरे फिर्यादवरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेला एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त मुलगा व पीडित मुलगी मिळून न आल्याने सदर गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने 6/1/2025 रोजी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट जालना यांच्याकडे वर्ग करण्यात आला. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट जालना येथील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील निष्पन्न विधी संघर्षग्रस्त बालक यांच्याबाबत बारकाईने माहिती काढून प्रकरणात तांत्रिक विश्लेषण केले असता नमूद विधी संघर्षग्रस्त मुलगा हा पीडित मुलीसोबत पोलीस ठाणे सरकारवाडा हद्दीतील धनकरलेन या परिसरात पीडित सोबत तेथेच राहत आहे. याबाबतची खात्री करून घेऊन नमूद विधी संघर्षग्रस्त बालक व पीडिते सदर ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे चंदनझिरा यांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 22 शनिवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास प्रेस नोटद्वारे दिली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक मनोज राठोड, पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हा शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली कक्षाचे प्रभारी अधिकारी प्रियंका तुपे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, police head constable Sagar Baviskar, महिला अंमलदार पुष्पा खरटमल, संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केलेली आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी हिरवा तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील फिर्यादीबाईने तिची अल्पवयीन नात वय वर्ष 14 हिला विधी संघर्षग्रस्त बालक वय 17 वर्ष याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार पोलीस ठाणे चंदनझिरा येथे दाखल केली होती. सदर तपासाला तपास दाखल होऊन एक वर्ष कालावधी होऊन सुद्धा सदर विधी संघर्षग्रस्त बालक व पीडितेचा शोध न लागल्यामुळे सदर तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष येथे वर्ग करण्यात आला. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर विधी संघर्षग्रस्त बालक हा पीडित मुलगी हिच्यासोबत नाशिक येथे राहत असल्याबाबतची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा हद्दीतील घनकर लेन या परिसरामध्ये सदर विधी संघर्षग्रस्त बालक व पीडित यांना ताब्यात घेतले. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी sir, home DYSP Rathod sir, PI Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रियंका तुपे, PSI Joshi, ASI Gawali, LHC Kharatmal, LHC Chavan, LPC Aarti Sable, LPC Rathod तसेच चालक संजय कुलकर्णी यांनी सदर कारवाई केली आहे.